NAGARPARV news twenty four, बातमी सामान्य माणसाच्या हक्काची.
सीना नदीला पूर आल्यामुळे नागरिकांनी गरज असल्यास बाहेर पडावे, अभिजित बोरुडे. नागरिकांची गैरसोय होऊ नये यासाठी मी कायम तत्पर असणार, युवा नेते सामाजिक कार्यकर्ते अभिजित बोरुडे. अहिल्यानगर शहरामध्ये सीना नदीला पूर आल्यामुळे अहिल्यानगर कल्याण महामार्ग हा पूर्णपणे ठप्प झाला असून त्यामुळे नागरिक वारुळाचा मारुती या ठिकाणी नागरिक ग नदी ओलांडून जात असून नदीचा प्रवाह वाढत आहे. अशा परिस्थितीत नागरिकांनी गरजेचे असेल तरच घराच्या बाहेर पडावे, असे सामाजिक कार्यकर्ते युवा नेते अभिजित बोरुडे यांनी सांगितले.
आज या वारुळच्या मारुतीच्या ठिकाणी अ, सीना नदीला जास्त पाणी आल्यामुळे महानगरपालिकेचे आत्ता जे सी बी व ट्रॅक्टर आत्ता आलेले आणि का त्यांचं काम चालू आहे तिथं. तर काही नागरिकांना आव्हान करतो की अत्यावश्यक सेवा असेल तर तुम्ही बायपास रोड नाही तर चांगल्या रोडचा वापर करून या रोडला न येता तुम्ही तुमची काळजी घ्यावी.